स्वामी समर्थ सर्वांना. मी एक नवीन रेसिपी पद पद्धतीची रेसिपी तुम्हाला दाखवत आहे. फ्रूट सलाद आहे, नक्कीच तुम्हाला पसंत येईल. बघू शकता, खूप नवीन आहे आणि याच्यामध्ये मी सर्व पद्धती सांगितलेली आहे, याच्यामध्ये काय करायचं काय नाही. बघा, मी हे सर्व सर्व आहे ना फ्रूट्स घेतलेले आहे. तुम्हाला जे आवडतात फ्रूट्स ते पण तुम्ही याच्यामध्ये टाकू शकता. केळी घेतली, अंगूर, दोन्ही प्रकारचे अंगूर घेतले मी, दोन्ही प्रकारचे छान स्वच्छ धुतलेले आहे. डाळिंब आणि शेप अशा पद्धतीने आपल्याला फ्रूट सलाद बनवायचा आहे. तर इथे मी बघा मिल्कमेड घेतलं, पेंड खजूर घेतला, इथे काजू बदाम एसेन्स घेतला, फ्रूट एसेन्स याच्यामध्ये टाकायला, आणि फ्रेश क्रीम घेतली. फ्रेश क्रीमची आपण वापर करणार आहोत. दोनशे पन्नास एम एल आहे फ्रेश क्रीम, तर बघू शकता. तर मित्रांनो, तर आपल्याला सर्वप्रथम बदाम आहे ना छान भाजून घ्यायचे आहे. बदाम आणि काजू छान भाजून घ्यायचे आणि आपल्याला याचा थोडा आहे ना मिक्सरला धरून घ्यायचा आहे अशा प्रकारे, जास्त बारीक नाही करायचं. तर मी एक टब ठेवला, त्याच्यामध्ये आपल्याला फ्रेश क्रीम आहे ते टाकून घ्यायची अशा पद्धतीने पूर्ण टाकून घेते मी आणि छान फेटून घेते विस्करच्या साहाय्याने. तर बघा, या प्रकारे आपल्याला छान फेटून घ्यायचं आहे आणि फ्रेश क्रीम आहे ना चार ते पाच घंटे आपल्याला फ्रीजरमध्ये ठेवायचं आहे. फ्रीजरमध्ये ठेवलं तर आपण असं फेटताना याच्यावर साय येणार नाही, हे काळजी घ्या. आणि आपल्याला आता मिल्कमेड टाकून घ्यायचं आहे. आपल्यापाशी जर मिल्कमेड नसेल तर आपण चार चम्मच साखर वापरू शकतो. खूप छान अप्रतिम रेसिपी आहे, नक्कीच तुम्हाला पसंत येईल. आणि हे पण टाकून आपण छान फेटून घ्यायचं. आता उन्हाळा लागलेला आहे, सर्व मंडळी घरातच असतात आणि फंक्शन पण असतात. आपण कोणत्या फंक्शनला अशा पद्धतीने फ्रूट सलाद बनवू शकतो. छान फेटून घ्यायचं. बघा, अशा पद्धतीने पूर्ण माझं फेटणं झालेलं आहे. तर बघा, मी केळी आहे बारीक बारीक करून घेतलेले आहे काप, छोटे छोटे काप करून घेतलेले आहे आणि सेब पण मी बारीक केलेले आहे, अनार पण, आणि मी द्राक्ष आहे ते बारीक म्हणजे कट केले, अर्धे अर्धे कट केलेले आहे दोन्ही प्रकारचे द्राक्ष. आणि छान आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. पेंड खजूर, मी पेंड खजूरचा वापर केलेला आहे इथे. पेंड खजूर टाकला तर खूप छान टेस्ट येणार. आणि आपल्याला छान मिक्स करून घ्यायचं पुन्हा एकदा. आणि आपण जो बदाम आणि काजूचा जो पेस्ट केला होता, पेस्ट नाही, जो मिक्सरला धरला होता वाटण, तो पण टाकून घ्यायचं आणि एसेन्स टाकायचा आता आपल्याला याच्यामध्ये. तर आता आपल्याला छान पुन्हा एकदा छान प्रकारे मिक्स करून घ्यायचं. बघू शकता किती छान कलर आला आणि किती सुंदर दिसत आहे. आणि याला पण जास्त काही मेहनत पण नाही आहे, चवीला अप्रतिम आहे. तेव्हाच्या तेव्हा आपण बनवू शकतो. काजू आणि बदाम आपण मिक्सरला धरल्यानंतर जो बारीक वाटण असते ते पण याच्यामध्ये टाकल्यानंतर खूपच छान चव लागते त्याला पण. नक्की तुम्ही बनवा. अशा प्रकारे छान मिक्स केला आहे मी. तेव्हाच तेव्हा आपण देऊ शकतो, म्हणजे कारण थंड असल्यामुळे आपण तेव्हाच तेव्हा आपण देऊ शकतो, खाऊ शकतो. एक मी प्लेट घेतली, प्लेटमध्ये छोट्या छोट्या मी वाट्या ठेवलेल्या आहे, त्या वाट्यामध्ये आता काढून घेत आहे. बघू शकता, तेव्हाच तेव्हा आपण थंड असल्यामुळे आपण खाऊ शकतो. तर बघा किती छान झालेला आहे फ्रूट सलाद. वेगळ्या पद्धतीचा फ्रूट सलाद तयार झालेला आहे. अशा प्रकारे मी छान वाटीमध्ये सर्व केलेलं आहे. बघू शकता. तुम्हाला माझी ही रेसिपी कशी वाटते नक्कीच कॉमेंट्समध्ये सांगायला विसरू नका आणि एकदा नक्की ट्राय करा. खूप भारी रेसिपी आहे. कॉमेंट्समध्ये सांगायला विसरू नका आणि रेसिपी नक्की करा आणि धन्यवाद.